जत्रोत्सवानिमित्त जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी श्रीदेव मानसीश्वराचं दर्शन घेतलं. भविष्यात मानसीश्वर आध्यात्मिक पर्यटनाचा केंद्रबिंदू करण्याचा प्रयत्न करू अशी आशा व्यक्त केली आहे.
आपणही दर्शन घेतलंय मानसीश्वरचं आणि या ठिकाणी आम्ही जिल्हा बँकेचा स्टॉलही पाहतोय. काय काय सांगाल?
सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक महत्त्वाचं देवस्थान म्हणून या श्रीदेव मानसीश्वराकडे पाहिलं जातं. खरं म्हणजे या यात्रेच्या निमित्ताने 2 दिवसामध्ये लाखो भाविक या देवाच्या दर्शनाला येतात. नवसाला पावणारा असा हा देव आहे आणि ह्या परिसरामधनं अनेक वेळा आम्ही सगळ्याच राजकीय कामकाजाचं, सगळ्याच राजकीय वाटचालीचा आशीर्वाद घेऊन सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आम्ही सगळीच मंडळी इथे नेहमीच नतमस्तक होत असतो आणि याच्या आशीर्वादाने आज महायुतीला घवघवीत अशा प्रकारचं यश मिळालं आहे. प्रत्येक वेळी प्रचाराचा शुभारंभसुद्धा आम्ही वेंगुर्ला तालुक्यात याच देवाच्या दर्शनाने करतो आणि त्यामुळे याचे आम्हाला खूप आशीर्वाद सातत्याने मिळालेले आहेत आणि म्हणून त्याच्या आशीर्वादाने मिळालेलं सत्ता, त्याच्या आशीर्वादाने मिळालेला जनतेचा आशीर्वाद आणि या सगळ्याच्या माध्यमातून या भागाच्या विकासासाठी सुद्धा आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत आणि एक आध्यात्मिक पर्यटन केंद्र म्हणून या पुढच्या काळामध्ये जिल्ह्यात एक केंद्र म्हणून विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.